कराटेची ट्रेनिंग देण्यासाठी आलेलो आहे. तुमच्या स्वतःच्या संरक्षणासाठी तुम्हाला समजणार तुमचं स्वतःचं संरक्षण कसं करायचं, आपण त्याच्यासाठी आलेलो आहे. जसं मी करणार तसं तुम्ही माझ्या मागे करायचं, समजलं? जसं मी मला फॉलो करा फक्त. स्टार्ट जम्प, जम्प चालू होईल.
हसणार काही नाही त्याच्यामध्ये.
चेंज, चेंज बॅक साईड, मागं फिरवायचं. Change side to side. Body बॉडीने फिरवायची, हात स्ट्रेच करायचा फक्त. हात फिरवा, जेवढं मागं जाते तेवढं घ्यायचं. Change, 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 change back side, दुसऱ्या साईडला फिरवायचं. Change, change up, change, change back side, start jump, stop. आता तुम्हाला पोझिशन शिकवलं जाणार, हे आठवण ठेवायचं मी काय म्हणत आहे, कोणतं नाव घेतो. 1 2 3, 1 2 3. याला म्हणतात अलर्ट पोझिशन. कोणती? आठवण ठेवायचं, नेक्स्ट टाइम येणार ते तुम्हाला विचारलं जाणार. आधी आपले हात अशी घ्या, अशी मूठ अशी बांधायची, हा अंगठा असं याच्यावर ठेवायचा. ठीक आहे, समजले? 1 2 3, 1 2 3, 1 2 3, 1 2 3. कुठली पोझिशन आहे? Alert position. आठवण ठेवायचं, अलर्ट. स्टार्ट जम्प. परत 1 2 3, 1 2 3, 1 2 3. आता कुठली पोझिशन आहे? आता आपण पंच शिकणार आहे, त्याला म्हणतात अप्पर पंच. जो पंच मी घेणार, ही पोझिशन आपली position upper punch. Upper punch लागतो नाकाला. आपण जेव्हा पंच करणार हा समोरच्याला नाकाला पण लागणार आणि हे आपला एल्बो जो आहे तो बॅक समोर मागच्याला बॅक साईडला पण लागणार. जेवढ्या स्पीडनं जाणार तेवढ्या स्पीडनं वापस येणार. तर हा मागच्याला पण लागणार आणि हा पुढच्याला पण लागणार. त्यामुळे बरोबर करायचं. पोझिशन वन, टू. नाही, तुझा हात बघशील, हात असा असा पाहिजे. मूठ हां. 3, 4, 5, 6. हात हात दीदी, तुझा हात बघ. हां. 7, 8, 9, 10. Start jogging. Alert. 1, 2, 3, 1, 2, 3, 1, 2, 3. याला कुठली पोझिशन म्हणतात? आणि हे काय शिकलो आपण? पोझिशन. कोणता पंच मारत आहे आपण? अप्पर पंच. कुठं लागणार पंच? नाकाला आणि मागच्याला बॅक साईडला. तो लागणार आपला एल्बो. आपला पंच जाते, पंच वापस येत आहे. आपला एल्बो समोरच्याला मागच्याला लागणार, पंच लागणार. ठीक आहे. Alert. 1, 2, 3, 1, 2, 3, 1, 2, 3. Position. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Start jogging. Stop. Alert. 2, 3, 1, 2, 3, 1, 2, 3. Position. कोणता पंच मारत आहे आपण? कुठं लागणार? आठवण राहणार. नेक्स्ट टाइम येणार तर तुम्हाला विचारण्यात येणार बरं. सांगता आलं पाहिजे सर्वांना. राहणार आठवण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Stop. Next time येणार तर तुमचा अजून मोठा सेशन होणार. आज थोडं घाई आहे त्यामुळं मोठा सेशन होतं. नेक्स्ट टाइम येणार तर याच्यापेक्षा मोठा सेशन होणार, तो जास्त मोठा राहणार. आठवण राहणार सर्वांना. काही कन्फ्युजन आज ज्याच्यात जे शिकलो आपण थोडंफार म्हटलं तरी त्यात काही कन्फ्युजन? कोणाला काही विचारायचं आहे? जाऊ शकता तुम्ही.